कुठलाही बांग्लादेशी किंवा रोहिंग्या आमच्या देशात राहता कामा नये, अशी स्पष्ट भूमिका सरकारची आहे. नितेश राणे. मुंबईतील भाऊचा धक्का येथे स्थानिक मच्छी विक्रेत्या महिलांना बांगलादेशी आणि रोहिंग्यांकडून मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. याबाबतची माहिती मिळताच भाजपा नेते आणि राज्य सरकारमधील मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी भाऊचा धक्का येथे जात महिला मच्छी विक्रेत्यांची भेट घेतली. तसेच स्थानिक मच्छी विक्रेत्यांचा पारंपरिक व्यवसाय बळकावू पाहणाऱ्यांना कठोर कारवाई करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. मला इथे यावं लागणं हे आपल्या सगळ्यांचं अपयश आहे. या लोकांना कशाला परवानगी देता, हे लोक आपले कधीच होणार नाहीत, असं सांगत नितेश राणे यांनी भाऊचा धक्का येथील स्थानिक मच्छीमार बांधवांचा पारंपरिक व्यवसाय गिळंकृत करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना नितेश राणे यांनी म्हटलं आहे की काही दिवसांपूर्वी येथील स्थानिक मच्छी विक्रेत्या महिलांनी मला आणि हिंदुत्ववादी संघटनांना एक पत्र लिहिलं होतं. तसेच इथे बांगलादेशी आणि रोहिंगे अवैध पद्धतीने मनमानी करून स्थानिक मच्छी विक्रेत्या महिलांना व्यवसाय करू देत नाहीत. आमच्या एका भगिनीवर हात उचलण्याची हिंमत यांच्यापैकी एकाने केली आणि त्याबाबत आमच्याकडे तक्रार आली. त्यानंतर आज आम्ही हिंदुत्ववादी संघटना आणि कार्यकर्ते इथे जमलो होतो. आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने रोहिंग्या आणि बांगलादेशीसाठी कडक नियम लागू केले आहेत. कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या आमच्या देशामध्ये राहता कामा नये, अशी स्पष्ट भूमिका सरकारने घेतलेली आहे. त्यामुळेच आम्ही अशा लोकांची वळवळ भाऊचा धक्का येथे सहन करणार नाही, असा इशारा नितेश राणे यांनी केला आहे.
आज आमच्या इकडच्या एका हिंदू कुटुंबाला याच्यावर या इकडच्या काही हिरव्या सापांनी, काही जिहादांनी हं, जी काही हिंमत केलेली आहे, त्यांना वाटतंय की हे त्यांचा अब्बाचा पाकिस्तान आहे, लाहोर आहे, काय पाहिजे ते ते इथे आमच्या मुंबईमध्ये करणार, हिंमत दाखवणार आणि आम्ही सगळेजण इथे गप्प बसणार. हा आमचा हिंदू राष्ट्र आहे, आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि आम्ही सगळेजण कोण इथे आमदार, विधायक, मंत्री म्हणून इथे आलेलो नाही, पण आम्ही एक हिंदू म्हणून या कुटुंबाला धीर आणि विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की करारा जवाब मिलेगा. हे या गोष्टीचा आम्ही गप्प बसणार आहे. त्यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये उत्तर आम्ही देणार आहे यापुढे. आणि म्हणून यापुढे जे जी काही मस्ती इथे चालू आहे, अक्षरशः या पूर्ण भागेला त्या झोपडपट्टी गणपत पाटील नगरला या लोकांना मिनी मालवणी इथे बनवायची आहे. तिथे अशाच पसरत पसरत गेले आणि मग तिथे हिरवे झेंडे यायला सुरू झाले. आता हेच गोष्टी अगर इथे सुरू करत असतील, मॅनग्रोव्हला हात लावत असतील, पाहिजे तिथे म-, मदर अनधिकृत मदरसा मस्जिद बांधत असतील, पाहिजे तेवढे बांगलादेशीने रोहिंग्या आणत असतील ना, तर त्यांची कमर कशी तोडायची, त्याचे शुक्रवारी त्यांचे गॅस सिलेंडर कसे वरती येणार नाही, याची सगळी काळजी आम्ही यापुढे घेऊ. याची हिंदू, हिंदू समाजाची इकडच्या चिंता करू नये.
सरकार तुमचं आहे, देवाभाऊ तुमचे आहेत आणि शंभर टक्के या लोकांना त्यांना जी भाषा समजते ती या त्या भाषेमध्ये आम्ही उत्तर देणार आहोत.
एकंदरीत देवाभावांच्या बुलडोजर या ठिकाणी आरोपींच्या घरावर चालेल का?
आता ऑइलिंग चालू आहे, सर्व्हिसिंग चालू आहे. मी गेल्यानंतर मी गेल्यानंतर किकस्टार्ट मारीन आणि मग देवाभाऊचं बुलडोजर कसं कोणाकोणाच्या गॅस सिलेंडरवर फिरतं आणि मग शुक्रवारी कसा तो वरती आणण्यासाठी त्रास होतो या इकडच्या या बांगलादेशी आणि रोहिंग्या लांड्यांना कळेल.
Bureau report, S B N Marathi.